आज आपण एका जबरदस्त लेखन प्रोटोकॉलबद्दल बोलणार आहोत. खरं सांगायचं तर या विषयावर माहिती काढताना याच्या मागचं विज्ञान आणि याची ताकद बघून मी स्वतः चकित झालो.
आणि नाही, हे काही साधंसुधं जर्नल लिहिणं नाहीये. या एका विशिष्ट पद्धतीला तब्बल दोनशेपेक्षा जास्त वैज्ञानिक अभ्यासांनी दुजोरा दिलाय.
आणि याचे फायदे? ते तर खरंच कमाल आहेत. अभ्यासांमध्ये काय दिसले माहितीये, की यामुळे चिंता कमी होते, झोप चांगली लागते, इम्युनिटी म्हणजे रोगप्रतिकारशक्ती वाढते. इतकंच नाही तर जुनाट दुखणं कमी होतं आणि मेमरीसुद्धा सुधारते.
पण मग प्रश्न हा पडतो की फक्त पंधरा मिनिटं लिहून हे सगळं कसं काय शक्य आहे? बरोबर. चला, याच प्रश्नाचं उत्तर आज शोधूया.
ओके, तर मग आपण जरा खोलात शिरूया. या पद्धतीला पेनेबेकर मेथड असं म्हणतात. हे नाव डॉक्टर जेम्स पेनेबेकर यांच्या नावावरून आलंय, जे या फील्डमधले एक मोठे संशोधक आहेत.
ही पद्धत ना चार सोप्या स्टेप्समध्ये विभागलेली आहे. स्टेप वन, आपल्या आयुष्यातला सगळ्यात जास्त त्रासदायक किंवा दुःखद अनुभव निवडायचा. स्टेप टू, त्याबद्दल न थांबता पंधरा ते तीस मिनिटं लिहायचं. स्टेप थ्री, लिहिताना आपल्या मनातल्या खोल भावना, विचार आणि त्या घटनेचा आपल्या आयुष्याशी, भूतकाळ, वर्तमान, भविष्य काय संबंध आहे हे शोधायचं. आणि शेवटची चौथी स्टेप, हीच प्रोसेस एकूण चार सेशनसाठी रिपीट करायची.
या प्रक्रियेची तीव्रता किती आहे हे मूळ स्टडीमध्ये लोकांना दिलेल्या सूचनांमधूनच कळतं. त्यांना काय सांगितलं होतं बघा. तुमच्या आयुष्यातल्या सगळ्यात त्रासदायक अनुभवाशी जोडलेल्या तुमच्या मनातल्या खोल भावना आणि विचार लिहा. काहीही मनात न ठेवता त्या भावना आणि विचारांना एक्सप्लोअर करा.
आता एक गोष्ट स्पष्ट करायला हवी. हे म्हणजे रोजची डायरी लिहिणं किंवा ते ग्रॅटिट्यूड जर्नल वगैरे असतं ना, तसलं काही नाहीये. ही मेथड एका विशिष्ट कठीण घटनेवर प्रक्रिया करण्यासाठी बनवली आहे. इथे फॅक्ट्स, भावना आणि त्या घटनेचे इतर गोष्टींशी असलेले कनेक्शन्स यावर फोकस असतो.
पण मग ही प्रोसेस नक्की असते कशी? म्हणजे लिहिताना काय वाटू शकतं, काय अपेक्षा ठेवायच्या, हे समजून घेणं महत्वाचं आहे.
एक गोष्ट लक्षात घ्या, ही प्रोसेस मुद्दामच कठीण आणि इमोशनली चॅलेंजिंग असणार आहे. त्यामुळे लिहिताना जर त्रास झाला तर समजावं की ते अगदी नॉर्मल आहे. काळजी करण्यासारखं काही नाही. इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे रिसर्चमध्ये दोन प्रकारचे रिस्पॉन्स बघायला मिळाले. पहिले आहेत लो एक्सप्रेसर्स. हे लोक लिहिताना कमी वर्णनात्मक भाषा वापरतात आणि असं दिसलंय की चार सेशन्समध्ये त्यांचा त्रास वाढू शकतो. याच्या उलट दुसरे आहेत हाय एक्सप्रेसर्स. हे खूप जास्त निगेटिव्ह आणि इमोशनल भाषा वापरतात आणि त्यांचा त्रास चार सेशन्समध्ये कमी होताना दिसतो.
पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे माहितीये, की दोन्ही ग्रुप्सना लाँग टर्ममध्ये सारखेच पॉझिटिव्ह रिझल्ट्स मिळतात. म्हणजे लिहिताना कसं वाटतंय याने फायनल रिझल्टवर काहीही फरक पडत नाही. हे खूप महत्त्वाचं आहे.
पण असं होतं कसं? म्हणजे प्रोसेसमध्ये त्रास होतोय तरी लाँग टर्म फायदे कसे मिळतात? याच्या मागे आहे सायन्स ऑफ नॅरेटिव्ह, म्हणजेच गोष्ट तयार करण्याचं विज्ञान. हे लिखाण खरं तर आपल्या ब्रेनला अक्षरशः रिवायर करतं. हे सगळं शक्य होतं न्यूरोप्लास्टिसिटीमुळे. न्यूरोप्लास्टिसिटी म्हणजे काय? तर ही आपल्या ब्रेनची एक क्षमता आहे, ज्यामुळे तो अनुभवांनुसार नवीन न्यूरल कनेक्शन्स तयार करून स्वतःला बदलू शकतो, स्वतःची पुनर्रचना करू शकतो. जेव्हा एखादा खूप त्रासदायक अनुभव येतो, तेव्हा आपल्या ब्रेनच्या नॅरेटिव्ह सेंटरमध्ये, म्हणजेच प्रीफ्रंटल कॉर्टेक्समधली ॲक्टिव्हिटी कमी होऊ शकते. आणि हाच तो भाग आहे जो आपल्याला वेगवेगळ्या घटनांची एक सुसंगत गोष्ट बनवायला मदत करतो. आणि याचा परिणाम एकदम स्पष्ट दिसतो. स्ट्रेसमध्ये असताना प्रीफ्रंटल कॉर्टेक्सची ॲक्टिव्हिटी कमी असते, पण या लिखाणातून जेव्हा सत्य सांगण्याचा प्रयत्न होतो, तेव्हा तीच ॲक्टिव्हिटी एकदम वाढते. तर हे लिखाण त्या सेंटरला मजबूत बनवतं. यामुळे त्या वाईट अनुभवाची एक सुसंगत गोष्ट तयार होते आणि इमोशनल कंट्रोल सुधारतो. आणि म्हणूनच आपल्याला ते सगळे हेल्थ बेनिफिट्स बघायला मिळतात. तर मग ह्या पॉवरफुल मेथडचा वापर प्रत्यक्षात करायचा कसा? याची सुरुवात करण्यासाठी रिसर्चमध्ये दोन प्रभावी मार्ग सांगितले आहेत. पहिला ऑप्शन आहे इंटेन्स, म्हणजे सलग चार दिवस रोज एक सेशन. आणि दुसरा ऑप्शन आहे स्पेस्ड आउट, म्हणजे सलग चार आठवडे दर आठवड्याला एक सेशन. आणि चांगली गोष्ट म्हणजे रिसर्चनुसार दोन्ही पद्धती तितक्याच इफेक्टिव्ह आहेत. ही पद्धत वापरण्याआधी काही गोष्टी लक्षात ठेवा. एक, हे लिखाण फक्त आणि फक्त तुमच्यासाठी आहे, दुसरं कोणी वाचणार नाही. दोन, ग्रामर किंवा स्पेलिंगची अजिबात काळजी करू नका. तीन, प्रत्येक सेशननंतर शांत व्हायला दहा पंधरा मिनिटं वेळ द्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, चारही सेशन्समध्ये त्याच एका त्रासदायक घटनेवर फोकस करायचा आहे. तर मग एक विचार करण्यासारखा प्रश्न उरतो, लिखाणाची फक्त चार सेशन्स खरंच कुणाचं आरोग्य सुधारू शकतात का? आतापर्यंतचं विज्ञान तर याचं उत्तर हो असंच देत आहे.